तूच माझी जीवनसाथी भाग चार. जॉनी तिला रागातच खेचत घेऊन रूममध्ये घेऊन जातो. त्याच्या अशा या वागण्याने ती बावरते. पण धीर एकवटून नेहा म्हणते, जॉनी काय झालं आहे? मला असं का नेत आहात तुम्ही? सोडा मला, माझा हात दुखतंय. जॉनी रूममध्ये आल्यावर रागात डोर बंद करतो आणि तिला भिंतीला टेकवतो. ती त्याच्याकडे भेदरलेल्या नजरेने बघत असते. जॉनी म्हणतो, कुठे होतीस तू, दिसली नाहीस मला. तुला माहिती आहे किती विचार आले होते मनात. पण तुला काय त्याचं? तू मस्त फिरत बस इकडे तिकडे. नेहा म्हणते, मी घरातच होते. गार्डन मला आवडलं, मला कळलंच नाही वेळ कसा गेला. मला थोडी माहिती होतं तुम्ही लवकर येणार येणार आहात मग असं. जॉनी म्हणतो, एक गोष्ट तू लक्षात ठेव, मी सगळं सहन करू शकतो, पण तुला काय झालं ना मी पूर्ण शहराला आग लावून टाकेल. मग हा जॉनी अग्निहोत्री कोणाच्या बापालाही नाही घाबरत. नेहा म्हणते, तुम्ही माझ्यावर आता पहारा देणार का? मला अशी लाईफ नको आहे जिथे फक्त न निर्बंध आहेत, त्यात मृत्यूचे सावट. मी आणि माझी फॅमिली खूप साधी आहे. मी जगत होते ना माझं साधं सरळ आयुष्य, पण नाही, तुम्हालाच माझ्याशी लग्न करायचं होतं. जॉनी म्हणतो, हो, तुला ही लाईफ स्वीकारावीच लागेल. या जॉनीला आजपर्यंत कोणतीच मुलगी भावली नाही, पण तुला बघताच तूच या हृदयात बसलीस. मग ठरवलं लग्न करेल तर तुझ्याशीच. मला माहीत आहे तू मला नवरा मानत नाहीस किंवा माझ्यावर प्रेम करत नाही, पण मी तुझ्यावर जीवापाड प्रेम करतो. मी तुला गमावू शकत नाहीस. तू फक्त माझी आहेस, फक्त माझी. नेहा म्हणते, I hate you. Johnny म्हणतो, but I love you so much. Johnny असं म्हणताच तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. एक रफ किस करून बाजूला होतो. नेहा त्याच्याकडे रागात बघत असते. तो तिला डोळा मारत तिच्या पोटावरून हात फिरवत असतो. नेहा म्हणते, व्हा बाजूला, मला भूक लागली आहे. तुम्ही आज मला रडवलं ना. दोघे जेवण करून घेतात आणि रूममध्ये येतात. नेहा नेहमीसारखं दोघांमध्ये पिलो लावत असते. जॉनी तिच्याकडे बघत असतो. नेहा तिचा लॅपटॉप आणि रिपोर्ट घेत स्टडी करत असते. जॉनी तिला काम करताना बघून भारावून बघत असतो. त्यात तिच्या बटा तिच्या गालावर येत असतात. ती सारखं सारखं त्यांना मागे करत असते. जॉनीला राहवत नाही. तो पुढे झुकत त्या तिच्या कानाच्या मागे टाकत टाकतो. नेहा गोंधळून बघत असते. जॉनी म्हणतो, तुझ्या गालाला स्पर्श करण्याचा हक्क फक्त माझा आहे. या बटा तुझ्या गालाला स्पर्श करत होत्या ना? नेहा म्हणते, तुम्ही घेतली वगैरे नाही आहे ना? जॉनी म्हणतो, नाही का? नेहा म्हणते, सहज मला वाटलं घेतली की काय. उद्या मी आईकडे जाणार आहे, रात्री तिकडेच राहील. दी आणि जिजूही येणार आहेत. तसंही लग्न झाल्यानंतर माहेरी जातात ना. जॉनी म्हणतो, हं जा, पण बॉडीगार्ड्स घेऊन जा. यावर मला जास्त प्रश्न नको आहे. उशीर झाला आहे, झोपून घे. जॉनी तिच्याकडे पाठ करत झोपून जातो. नेहा ही सगळं आवरून झोपते. सकाळी नेहा उठते. बाजूला जॉनी नसतो. ती उठणारच की डोरचा आवाज येतो. जॉनी आत येतो. त्याला बघून ती तोंड फिरवून येते. का म्हणून काय साहेब शर्टलेस जे होते. नेहा म्हणते, तुम्हाला असं फिरताना काही वाटत नाही का?
जॉनी म्हणतो, अरे काय लाजायचं त्यात? माझं घर, माझी बेडरूम आणि माझी बायको, सगळं माझंच तर आहे ना. तुला नाही आवडत का मी असं आलेलं? का मला बघून तुला कसं तरी होत होतं? म्हणजे मला जवळ घ्यावंसं वाटतं की काय? माझ्यावर प्रेम करावंसं वाटतं? जॉनी तिला मुद्दाम चिडवत असतो. नेहा रागात उठून त्याच्याजवळ येते. त्याला बोट दाखवून म्हणते, तुमचा खूप मोठा गैरसमज आहे हा. तुम्हाला असं बघून मी तुमच्या प्रेमात पडेल? कधीच नाही. माझं नाही आहे तुमच्यावर प्रेम. जॉनी नेहाच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. नेहाचे हात त्याच्या भारदस्त भारदस्त छातीवर येतात. ती त्याच्या डोळ्यात बघत असते. तो तर कधीच हरवला होता तिच्या निळ्या डोळ्यात आणि तीही नाही रोखू शकली त्याच्या डोळ्यात हरवण्यावाचून. दोघे गुंग होते की नेहाचा फोन वाजतो. फोनच्या आवाजाने दोघे भानावर येतात. नेहा तर पटकन दूर होते आणि जॉनी फोनला शिव्या घालत होता, चांगला मूड खराब केला म्हणून. नेहा आवरून हॉस्पिटलला निघून जाते. जॉनीही त्याचा आवरतो की टोनी येतो. जॉनी म्हणतो, बोल टॉनी. बॉस, त्या डॉक्टरची सगळी माहिती काढली. त्या डॉक्टरचं नाव राघव मिश्रा. तोही एक हार्ट सर्जन आहे. मोठा डॉक्टर आहे. फॅमिलीमध्ये कोणी नाही आहे. एकटा राहतो फ्लॅटवर. आई वडील लहान बहीणच गेलेत. स्वभाव चांगला आहे. आजपर्यंत कोणाशीच अफेअर वगैरे नव्हतं. पण सर, मला असं वाटतं त्यांना आपल्या नेहा मॅडम आवडल्या आहेत. Love at first sight. Johnny मनात म्हणतो, माझी नेहा आहेच तशी. त्याच्यावर लक्ष ठेव. मला सगळे अपडेट हवे आहेत. नेहा हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. ती मितूच्या कॅबिनमध्ये जाते. गुड मॉर्निंग दी. मितू म्हणते, गुड मॉर्निंग पिलू, ये ना बस. आज तुझ्या आवडीचा ब्रेकफास्ट आणला आहे. नेहा म्हणते, वाव, आळूवड्या. नेहा एक उचलून तोंडात टाकते. मितू तिला हसत असते. मितू म्हणते, नेहा तुम्ही तूही शिकून घे बाळा जेवण बनवायचं. कधीतरी नवऱ्यालाही त्याच्या बायकोच्या हाताचं खावंसं वाटतं. नेहा म्हणते, हं, शिकावं लागेल मला जेवण बनवायला. मलाही कामात येईल ना. दी, आज आपण जाणार आहोत ना घरी? मितू म्हणते, हो जायचं तर आहे, पण मी लवकर जाणार आहे. घरी वीरलाही घ्यायचं आहे आणि प्रशांतही बाहेर जाणार आहे ऑपरेशनसाठी. नेहा म्हणते, बोगॅम्बो दिसले नाहीत मला आल्यापासून. मितू म्हणते, हो, आज नाही येणार तो हॉस्पिटलला. नेहा म्हणते, बरं चल मी जाते. आज एकतर साराही सुट्टीवर आहे. नेहा तिच्या कॅबिनमध्ये येते. ती फाईल्स घेऊन परत ती वार्डमध्ये पेशंट चेक करायला जाते. ती सगळे पेशंटचे चेक करून परत कॅबिनमध्ये येते तर तिच्या कॅबिनमध्ये डॉक्टर राघव बसलेले असतात. राघव म्हणतो, सॉरी, मी न विचारता आलो तुमच्या कॅबिनमध्ये. नेहा म्हणते, it's okay doctor Raghav, काही हरकत नाही. बोला, काही काम होतं का? राघव म्हणतो, आज तुम्ही माझ्यासोबत लंचला याल का? नाही म्हणजे मी आज टिफिन नाही आणला आणि घरी मावशी उशिरा आल्यात, मला एकट्याला जेवण नाही जात म्हणून. प्लीज. नेहा म्हणते, आता तुम्ही एवढं म्हणत म्हणतच आहात तर जाऊयात आपण लंचला. राघव म्हणतो, thank you, तुम्ही तयार झालात. नेहा म्हणते, डॉक्टर राघव प्लीज मला नेहाच म्हणा. आहो वगैरे जरा बरं नाही वाटत. हं. जॉनी आज एका गुप्त ठिकाणी त्याच्या साथीदारसोबत पोहोचला होता.
नेहमीप्रमाणे आजही त्याचा चेहरा मास्कने लपला होता. हातात गन घेऊन तो उभा होता. त्याची माणसंही पोझिशन घेऊन उभी असतात. जॉनी इशारा करताच सगळे फायरिंग करतात. जॉनीही पुढे जात सगळ्यांना मारत असतो. जॉनी आणि त्याच्या माणसांनी सगळ्यांना मारलं होतं. त्या अड्ड्यावर त्याने घुसून सगळ्या स्वतःच्या ताब्यात घेतलं होतं. जॉनी म्हणतो, टॉनी सगळ्या बॉडीची विल्हेवाट लाव, मी जातो. जॉनी ऑफिसला येतो. तो लॅपटॉप ऑन करून नेहाच्या कॅबिनमध्ये फुटेज बघतो. समोरचं दृश्य बघून त्याच्या मुड्या मुठ्या आवळतात. तो रागात लॅपटॉप फेकून देतो. नेहा आणि राघव दोघे सोबतच लंच घेतात. पण नेहाला राघवसोबत बघून जॉनीचा पारा चढला होता. जॉनी म्हणतो, माझ्यासोबत नाही एवढी हसून बोलत, माझ्यासोबत तर काटे टोचतात हिला. नेहा आणि राघव आपल्या कामात निघून जातात. संध्याकाळी ती घरी जायला निघणार की एक इमर्जन्सी येते. प्रशांत आणि साराही नसल्यामुळे तिला तिथेच थांबावं लागतं. त्यात हाय प्रोफाईल केस होती. जी व्यक्ती ॲडमिट होती ती मंत्रीची बायको होती. नेहा म्हणते, हे बघा, पेशंटची हालत क्रिटिकल आहे. आम्ही प्रयत्न करतोच, पण तुम्ही देवावर विश्वास ठेवा प्लीज. इथे गोंधळ घालू नका. मंत्री म्हणाले, माझी बायको व्यवस्थित झाली पाहिजे. तिला जर काही झालं ना तर तुमचं हॉस्पिटल दिसेल नाही. तुम नेहा म्हणते, मला धमकी दे देण्यापेक्षा त्या देवाकडे पर प्रार्थना करा. नर्स, ऑपरेशनची तयारी करा. नेहा आत निघून जाते. तिने ऑपरेशनची तयारी केली होती. त्यात पेशंटचं क्रिटिकल असल्यामुळे तिला थोडी भीती वाटत असते. पण ती देवाचं नाव घेत ती ऑपरेशनला सुरुवात करते. ती पाच तासात बाहेर येते. मंत्री म्हणते, माझी बायको कशी आहे डॉक्टर? नेहा म्हणते, ऑपरेशन झालं आहे सक्सेस. आता धोक धोका टळला आहे. त्यांना दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करतो. मंत्री म्हणाले, डॉक्टर मी भेटू शकतो का तिला? नेहा म्हणते, हे बघा, अजून त्या शुद्धीवर नाही आल्यात. त्यांना शुद्ध सकाळी येईल. तुम्ही त्यांना सकाळीच भेटू शकता. नेहा तिच्या कॅबिनमध्ये येते. संध्याकाळपासून तिला जरा जरासाही वेळ नव्हता. रात्रीचं जेवणही केलं नव्हतं. राघवही निघून गेला होता. सगळा लोड तिच्यावरच आलं होतं. इकडे जॉनी घरी येतो. रूममध्ये आल्यावर त्याला नेहा दिसत नाही. तो खाली येतो. टॉनी, नेहाचं लोकेशन चेक कर. टोनी म्हणतो, बॉस, मॅडम हॉस्पिटलमध्येच आहेत. अजून त्यांना इमर्जन्सी ऑपरेशन आलं होतं म्हणून मॅडम आज नाईट शिफ्टलाच थांबल्या आहेत. जॉनी म्हणतो, टोनी, तिच्यासाठी टिफिन पॅक करायला सांगा. मी हॉस्पिटलमध्ये जातो. जॉनी हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. सगळं शांत आणि बऱ्यापैकी स्टाफ घरी गेला गेल्यामुळे कोणी नव्हतं. तो नेहाच्या कॅबिनमध्ये येतो. नेहा चेअर मागे टेकून डोळे बंद करून झोपलेली असते. जॉनी म्हणतो, नेहा. जॉनीच्या आवाजाने नेहा झोपेतून जागी होते. समोर जॉनीला बघून ती म्हणते, जॉनी तुम्ही? सॉरी, एमर्जन्सी आली म्हणून तुम्हाला कळवता नाही आलं. पण तुम्ही का आलात? जॉनी म्हणतो, आपण नंतर बोलूयात. आधी जेवण करून घे. रात्र झाली आहे, तू काहीच खाल्लं नसशील. नेहा जॉनीकडे भारावून बघत असते. तर जॉनी तिला ताट करून स्वतःच्या हाताने भरवतो. नेहा म्हणते, तुम्ही जेवलात?
जॉनी म्हणतो, नाही अजून, तू जेव मग मी जेवण करते. नेहाही त्याला हाताने भरवते. दोघेही एकमेकांना भरवतात. आज नकळत नेहाचं मन जॉनीसमोर झुकत होतं. कुठेतरी तिला त्याची काळजी करणं आवडत होतं. नेहा म्हणते, तुम्ही बसा, मी एकदा पेशंट बघून आले, मग आपण घरी जाऊया. अहो पण आज मी आईकडे जाणार होते. जाऊ द्या, जाईल. नेहा पेशंट बघायला निघून जाते. नर्सला सूचना देऊन ती परत कॅबिनमध्ये येते. जॉनी म्हणतो, तुझं आवरून घे, आपण घरी जाऊयात. नेहा सगळं आवरून येते. दोघे गाडीत बसतात. नेहा तर विंडोला टेकूनच झोपून जाते. जॉनी तिला बघतो. तिच्या केसातून हात फिरवत परत गाडी चालवण्याकडे लक्ष देतो. घर येताच तो तिला दोन्ही हाताने उचलून घेत रूममध्ये येतो. तिला बेडवर झोपवून तिच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. तोही फ्रेश होत सोफ्यावर जाऊन झोपतो. सकाळी नेहाला जाग येते. ती बाजूला बघते तर जॉनी नसतो. तेवढ्यात डोरचा आवाज येतो. जॉनी केस पुसतच येतो. आज नेहा त्याच्यावर न चिडता आज त्याला एकटक बघत असते. त्याची पर्सनॅलिटी बघून आज तीही त्याला बघण्यापासून रोखू शकली नव्हती. गोरा रंग, त्यात जिमने कमावलेली बॉडी, अंघोळ केल्यामुळे केसातील पाणी त्याच्या शरीरावर गळत होतं. कबाडच्या आवाजाने तिची तंद्री तुटते. नेहा मनात म्हणते, काय विचार करत आहे आता मी? पण चुकीचं काय आहे? नाही जरी म्हटलं तरी मी बायको आहे ना त्यांची. एवढं तेवढं तर बघू शकते ना मी. माझा नवरा आहे तो. माझा नवरा बोलल्यावर मी लाजते आणि तिला असं लाजताना बघून जॉनी म्हणतो, नेहा काय झालं लाजायला? माझा विचार करून लाजत होतीस ना? हं? नेहा म्हणते, मी का बघू तुमच्याकडे? जॉनी म्हणतो, नव्हती बघत माझ्याकडे तू? नेहा म्हणते, नाही नाही. नेहा तिथून बाथरूममध्ये घुसणार की जॉनी तिला हातात धरून स्वतःजवळ खेचतो. ती सुटण्यासाठी धडपड करत असते पण जॉनी मिठी अजून घट्ट करतो. नेहा खाली बघत असते. जॉनी तिच्या हनुवटीला पकडून चेहरा वर करतो. जॉनी म्हणतो, मिसेस नेहा, आज तुम्ही खूप जास्त ब्लश करत आहात. काही कारण? आमच्या प्रेमात तर नाही पडलात ना? नेहा म्हणते, अहो सोडा ना मला, मला उशीर होतोय, हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. जॉनी म्हणतो, नाही, आज मी घरीच आहे आणि आज मला माझ्या बायकोबरोबर टाईम स्पेंड करायचा आहे, तर तुम्ही कुठे जायचं नाही. नेहा म्हणते, असं काय करताय, मला नाही थांबता येणार घरी आणि मला आज आईकडे जायचं आहे. जॉनी म्हणतो, मी कळवतो हॉस्पिटलमध्ये आणि राहिलं घरी जायचं तर संध्याकाळी जाऊयात आपण हं. नेहा म्हणते, तुम्ही खूप हट्टी आहात ना, नेहमी स्वतःच्या मनाचं करता ना. आता सोडा बरं मला, आंघोळ करून चहाही बनवायचा आहे मला. जॉनी म्हणतो, तू किचनमध्ये पाऊल ठेवायचं नाहीस, आधीच क्लिअर केलं आहे मी, जा आवरून घे. असंच करत त्यांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झाला. या एका महिन्यात नेहालाही जॉनीची सवय झाली होती. तो उशिरा जरी आला तरी तिला भीती वाटायची. आजही तसंच झालं होतं. रात्रीचा एक वाजला होता पण जॉनीची येण्याची चिन्ह दिसत नव्हती. नेहा म्हणते, अजून कसे आले नाहीत हे? नुसता जीवाला घोर घाल लावून ठेवतात. त्यात हे जे काम करतात त्यात किती धोका आहे. नेहा सोफ्यावर बसूनच त्यांची वाट बघत झोपून जाते. रात्री तीनच्या आसपास जॉनी घरी येतो. त्यात त्याच्या हाताला बँडेज असतं. बुटांच्या आवाजाने तिला जाग येते. टोनी त्याला हात धरून सोफ्यावर बसवतो. टोनी म्हणतो, मॅडम सरांना गोळी. टोनी पुढे बोलणार की जॉनी त्याला मध्येच बोलतो, टोनी तू जा आता.
नेहा म्हणते, का आता गप्प केलं त्याला? सांगू द्यायचं ना तुम्हाला गोळी लागली आहे तो. का करता असं काम, कशाला पाहिजे ही फील्ड? आज हातावर निभावलं आहे, उद्या तुम्हाला काही झालं तर मी काय करू? नको हा पैसा मला. आपण साधं जीवन जगू, आपण सुखाने जगू. नेहा उठून जाणारच की जॉनी तिच्या केसात हात घालून तिला जवळ खेचतो. तिच्या डोळ्यातील पाणी बघून जॉनी म्हणतो, काहीही झालं नाही मला आहे पिल्लू. का रडते आहेस? मला काय पहिल्यांदा गोळी नाही लागली. असे कितीतरी वार मी माझ्या आयुष्यात झेलले आहेत. ही तर फक्त गोळी चाटून गेली आहे बस. काही दिवसात होईल बरी. नेहा म्हणते, मला भीती वाटते याची. जेव्हा माझ्या बाबांना तुमचं सत्य समजेल तेव्हा काय होईल? त्यांचा जवाई हा साधासुधा नसून एक माफिया आहे तर काय होईल याचा विचार केला आहे का तुम्ही? जॉनी म्हणतो, तसं काहीच होणार नाही समजलं. चल बरीच रात्र झाली आहे, जाऊन झोपूया. मलाही झोप येत आहे. नेहा त्याला घेऊन रूममध्ये येते. त्याला कपडे चेंज करायला मदत करून त्याला बेडवर झोपवते आणि तीही त्याच्या बाजूला जाऊन पडते. जॉनी तिला जवळ घेत असतो की त्याच्या हाताला दुखतं. गप्प झोपा ना, का हालत आहात, तुम्हाला दुखेल ते. जॉनी म्हणतो, झोपतो मी, पण मला आज मिठी मारून झोपायचं आहे. दोघे झोपून जातात. सकाळी नेहा लवकर उठते. बाजी बाजूला जॉनी शांत झोपलेला असतो. ती त्याच्या कपाळावर हात लावून चेक करते तर ताप नसतो. ती त्याला उठवते, अहो उठा, फ्रेश होऊन या. मी तोपर्यंत नाश्ता आणि कॉफी घेऊन येते आणि ड्रेसिंग करून देते. नेहा खाली येते, त्याच्यासाठी ब्रेकफास्ट आणि कॉफी घेऊन येते. त्याला खाऊ घालून मेडिसिन देते. काही दिवस असेच जातात. आता जॉनीचा हात बरा असतो. सकाळी दोघे बोलत असतात. जॉनी विषय काढतो. जॉनी म्हणतो, काल आजीचा फोन होता आलेला. दिवाळी येत आहे ना, आता तिला मी इथेच बोलावलं. त्यात अखिल आणि सलोनीही येत आहे उटीवरून. नेहा म्हणते, हो चालेल. अहो पण मला फराळ येतो कुठे बनवता? मला काहीच येत नाही बरं का. चेहऱ्यावरून रडू असतं. जॉनी म्हणतो, पिलू नको वाईट वाटून घेऊ, आपण रेडीमेड आणूयात ना बाजारातून. हं, आता हस बघू आधी. तेवढ्यात अखिल आणि सलोनी दोघे हजर होतात. निखिल म्हणतो, वहिनी मी आलो. सलोनी म्हणते, भाई मी पण आले बरं का. दोघे पळत येत दोघांना मिठी मारतात. दोघांना बघून नेहा खूप खुश होते. नाहीतर एवढ्या मोठ्या घरात तिला बोर होत होतं. पण दिवाळीच्या निमित्ताने का होईना आज घर भरल्यासारखं वाटत असतं. उद्या आजीही येणार असतात. नेहा म्हणते, तुम्ही दोघे फ्रेश व्हा, मी तोपर्यंत तुमच्यासाठी काहीतरी बनवायला लावते. भूक लागली असेल ना, जा. अखिल आणि सलोनी फ्रेश व्हायला निघून जातात. जॉनी कामासाठी जाणार असतो. जॉनी म्हणतो, पिलू मी निघतो, तू दिवाळीची सुट्टी घेतली आहेस, बाकीच्या गोष्टीचं टेन्शन नको घेऊ. नेहा म्हणते, जॉनी तुम्हीही काही दिवस सुट्टी घ्या ना. सणासुदीला असं काही करू नका, माझ्या जीवाला घोर लागतो. जॉनी म्हणतो, नको काळजी करूस, मी असलं काही करणार नाही आहे. हं, तू निश्चित राहा. जॉनी निघून जातो. अखिल आणि सलोनीमध्ये नेहाचा दिवस कसा जातो कळतही नाही. नेहाच्या मायेने दोघे खूप खुश असतात. दोघांनाही तिच्यात आई दिसत होती. लेकरं कसं आईच्या पदराला धरून असतात तसंच काही काहीसं होतं.
संध्याकाळी जॉनी लवकरच घरी येतो. नेहा, अखिल आणि सलोनी मस्त गार्डनमध्ये चहा पीत असतात. अखिल आणि सलोनी यांची मस्ती सुरू असते आणि त्यांची मस्ती बघून नेहा हसत असते. तिला असं मनमोकळेपणाने हसताना बघून जॉनी तिच्यात हरवून जातो. तेवढ्यात त्याच्यावर सलोनीचं लक्ष जातं. सलोनी म्हणते, भाई ये ना इकडे. जॉनीही येऊन बसतो. त्याला बघून नकळत नेहाच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता आणि हे जॉनीच्या नजरेतून सुटलं नाही. जॉनी फ्रेश होण्यासाठी जातो. अखिल म्हणतो, वहिनी तूही जा, भाईला काही लागेल ते बघा. नेहाही वरती येते. जॉनी बाथरूममध्ये असतो. ती त्याला आवाज देत असते, अहो तुमचे कपडे काढून ठेवले आहेत बेडवर, मी खाली जाते. जॉनी म्हणतो, पिलू मला टॉवेल बाहेरच विसरलो, दे बरं प्लीज. नेहा आपली भोळी, ती टॉवेल घेऊन आत येते की जॉनी टॉवेलसोबत तिलाही आत खेचतो. तिला जवळ खेचून शॉवर ऑन करतो. शॉवर ऑन होताच ती अंग चोरत असते आणि जॉनीच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते. नेहा म्हणते, का मला खेचलत, प्लीज शॉवर बंद करा ना, का त्रास देत आहात, सोडा ना प्लीज, मला जाऊ द्या. जॉनी म्हणतो, नाही मी नाही सोडणार आणि जायचं असेल तर मला एक किस पाहिजे, तेही लिपवर, मगच मी सोडतो. नेहा म्हणते, का हट्टीपणा करत आहात, मी नाही करणार काही, सोडा बघू. अखिल आणि सलोनी आहेत, मला खाली जायचं आहे. जॉनी म्हणतो, नाही आधी मला जे पाहिजे ते दे. नेला नेहालाही समजलं होतं तो ऐकणार नाही म्हणून एक महिन्यात ती त्याला ओळखू लागली होती. तसंही आता तिला त्याचं असं वागणं आवडायला लागलं होतं. ती हळूच त्याच्याकडे झुकत त्याच्या ओठांवर हलकं ओठ टेकवून बाजूला होते. पण आपल्या जॉनीचं थोडीच मन भरणार होतं. त्याने एक हात तिच्या मानेत आणि दुसरा हात तिच्या कमरेत घालून जवळ ओढलं आणि तिच्या ओठावर ओठ टेकवून एक डीप किस घेतला. मग तिला सोडलं. नेहा म्हणते, तुम्ही दरवेळेस असंच करतात. जॉनी म्हणतो, तुला ना किस कसं करायचं शिकावं लागेल. टेन्शन नको घेऊस, मी आहे ना, शिकवेल मी तुला. मी बाहेर जातो, बाथरोब घालून बाहेर ये आणि कपडे बदली करून घे. जॉनी खाली निघून जातो. नेहाही कपडे चेंज करून खाली येते. चौघे डिनर करून झोपून घेतात. आज आजी येणार असतात. नेहाने आज साडी नेसलेली असते. त्यात आज मितूही येणार असते घरी फराळ बनवायला. नेहा तिला मदत करणार असते आणि शिकूनही घेणार असते. फराळ बनवायला मितू येते, सोबत छोटा वीरही असतो. वीर त्याच्या मासीला बघून तिच्याकडे येण्यासाठी धडपड करत असतो. नेहाही त्याला जवळ घेत गोंजारत असते. नेहा म्हणते, अले आज माशी पाहिजे हं लबाड. वीरही तिच्या बोलण्यावर हुंकार भरत असतो. अखिल आणि सलोनी त्याच्याजवळ येत. सलोनी म्हणते, वहिनी हा किती क्यूट आहे, सो स्वीट, त्याचे गाल ओढत. वीर तर सलोनीला रागात बघत असतो, का म्हणून काय त्याचे गाल जे तिने ओढले होते. नेहा म्हणते, दी आधी तू वीरला झोपव, तोपर्यंत मी तयारी करून घेते. मितू म्हणते, हो चालेल, आणि हा आरुषी आणि सिद्धूही येणार आहेत. नेहा म्हणते, हो का, बरं झालं तू त्यांनाही बोलावलंस, बरेच दिवस झाले त्यांना भेटले नाही आहेत. मितू वीरला झोपवायला घेऊन जाते. तोपर्यंत नेहा एक एक करून सगळं काढून ठेवत असते. नेहा वरती डब्यातून काही काढायला चढली पण चुकून तिचा हात पीठ पिठाच्या डब्याला लागतो. सगळं पीठ तिच्या अंगावर सांडतं. अखिल आणि सलोनी किचनमध्ये तिची मदत करायला म्हणून येतात. तिला असं पिठाने भरलेलं बघून दोघांनाही हसू कंट्रोल होत नाही.
ते हसायला लागतात. नेहा छोटं तोंड करून त्यांच्याकडे बघत असते. मितूही वीरला झोपवून येते. मितूही तिला असं बघून हसू लागते. मितू म्हणते, नेहा हा काय अवतार केला आहेस? लोक पाण्याने आंघोळ करतात, तू तर पिठानेच आंघोळ केली. नेहा म्हणते, हसा सगळे, मला जा, मला नाही बोलायचं तुमच्यासोबत, जा तिकडे. मितू म्हणते, पिलू शांत हो, नाही हसत आम्ही, जा आंघोळ कर, तोपर्यंत मी चिवडा बनवते. हं. नेहा आंघोळीसाठी निघून जाते. आरुषी आणि सिद्धूही येतात. आरुषी आणि सलोनीची गट्टी जमलेली असते तर सिद्धू आणि अखिलची पण. आरुषी मितूला मदत करत असते. दी, नेहा दीदी कुठे आहे? हं? मितू म्हणते, ती आंघोळ करत आहे. मितू तिला सगळं सांगते. आरुषी म्हणते, ही दीदी पण ना, जिजू हिला कसं सांभाळत असतील काय माहिती. अखिल म्हणतो, ए माझ्या वहिनीला काही बोलायचं नाही हां. आरुषी म्हणते, ए तुला कोण काय बोललं का? ती माझी बहीण आहे समजलं. दोघेही भांडण करायला लागले. नेहाही खाली येते. त्या दोघांना असं भांडताना बघून बोलते, काय झालं, दोघे का भांडण करत आहात? अखिल म्हणतो, वहिनी तुझ्या बहिणीला सांगून ठेव हा, माझ्या नादी लागायचं नाही म्हणून. आरुषी म्हणते, ए फुगलेला बटाट्या, तू माझं नाव घेतलं मी नाही समजलं? दोघांची परत तुम तू तू मेमे सुरू झाली होती. नेहाने तर डोक्यालाच हात लावला. त्यांना इग्नोर करून मितू आणि नेहा किचनमध्ये येतात. दुपारपर्यंत त्यांचा अर्धा फराळ बनवून झाला होता. दोघेही थोडा वेळ रिलॅक्स होतात. तेवढ्यात बाहेर गाडीचा आवाज ऐकू येतो. आजी आल्या होत्या, सोबत जॉनीही होता. नेहा म्हणते पाया पडत, कशा आहात आजी, काही त्रास नाही झाला ना? आजी म्हणते, नाही बाळा, कसला त्रास, तुम्हाला खुश बघून आता मी एकदम मजेत. नेहा आजीला हवं नको ते बघत असते. जॉनीही आहे असं ती दाखवत नव्हती. जॉनीही तिच्याकडे रागात बघत असतो, कारण त्याने नाही सांगून सुद्धा ती किचनमध्ये गेली होती. जॉनी तिला बोलणारच होता, पण सगळे होते म्हणून तो राग शांत करत तिला बोलतो, नेहा पाच मिनिटात रूममध्ये ये, मी वाट बघतोय. आजी म्हणते, जा बाळा, बघ तो काय बोलतो आहे ते. नेहा जरा बिचकतच रूममध्ये येते तर जॉनी रूममध्ये येऊन सोफ्यावर डोळे बंद करून बसलेला असतो. नेहा त्याच्याकडे येतच असते की जॉनी तिला बोलतो, नेहा जिथे आहेस तिथेच थांब. आवाज जरी शांत वाटत असला तरी आवाजात धार होती. नेहा म्हणते, अहो काय झालं आहे चिडायला, माझ्यावर का चिड राग काढता आहात तुम्ही? जॉनी म्हणतो, मी तुला काय सांगितलं होतं, तू किचनमध्ये पाय ठेवायचा नाहीस, मग का गेलीस तू किचनमध्ये? नेहा म्हणते, दिवाळीचा फराळ बनवायचा होता म्हणून गेले मी किचनमध्ये. मी नाही बघणार तर कोण बघणार, दिवाळीचं असं बसायचं का? जॉनी म्हणतो, मी बाहेरून आणून दिला असता. नेहा तुला एक तर स्वयंपाक येत नाही, गेली तरी हात भाजून घेते, नाही तर बोट कापून तरी घेते. जी गोष्ट आपल्याला जमत नाही ते का करायला जाते? नेहा म्हणते, घरचं तर घरचंच असते, बाहेरचं खाऊन थोडी मज्जा येते. मी बनवते आहे ना, मग तुम्हाला काय त्रास? जॉनी म्हणतो, मला त्रास होतो समजलं, मला जास्त वाद नाही घालवायचा, तुला जे करायचं आहे ते कर. जॉनी रागात दार आपटून निघून जातो. नेहाही त्याला जाताना बघत असते.
ती खाली निघून येते. संध्याकाळी प्रशांत मितूला घ्यायला येतो. मितूही थोडा वेळ थांबून निघून जाते. आज लक्ष्मीपूजन होतं. नेहा ही लग्नानंतर पहिलीच दिवाळी होती. आज तिने पिंक कलरची पैठणी नेसली होती. त्यात सोन्याचे दागिने, गळ्यात मोठं मंगळसूत्र, केसांचा बन, हातात हिरवा चुडा, पायात पैंजण. खूप सुंदर दिसत असते ती. जॉनीनेही तिलाच मॅच असा पिंक कलरचा सदरा आणि व्हाईट पॅन्ट, केस सेट केलेले, एका हातात कडं, दुसऱ्या हातात रोलेक्सची वॉच. आणि आजी म्हणते, नेहा बाळा, आज तुझी पहिली दिवाळी आहे. आज तुम्ही दोघांनीही जोडीने पूजा करायची. नेहा आणि जॉनी दोघेही पूजा करतात. नंतर अखिल दोघांजवळ येत म्हणतो, भाई आम्ही वहिनीला घेऊन जातो फटाके फोडायला. फटाक्यांचे नाव ऐकताच नेहाच्या पोटात गोळा येतो. कारण नेहाने कधीच फटाके फोडले नव्हते. ती खूप घाबरायची. नेहा म्हणते, मी नाही येणार, मला भीती वाटते. सलोनी म्हणाली, वहिनी प्लीज चल ना. नेहाला ही नकार देता आला नाही. ती घाबरतच अखिल सोबत जाते. तिची भीती बघून जॉनीही तिच्यासोबत जातो. अखिल नेहाच्या हातात अगरबत्ती देतो. अखिल म्हणतो, वहिनी आता हा सुतळी बॉम्ब फोडा. नेहा अगरबत्ती त्याच्याजवळ घेऊन जाते पण घाबरून हात मागे घेते. असं ती दोन वेळेस करते. जॉनी तिच्याजवळ येत तिचा हात हातात घेत तो फटाक्याला पेटवतो आणि तिला घेऊन लांब होतो. फटाका फुटताच नेहा घाबरून जॉनीला मिठी मारते. नेहा, मी आहे ना जवळ, का घाबरते आहेस? नेहा म्हणते, घरात चला ना, मला भीती वाटते फटाक्यांची. जॉनी तिला घेऊन घरात येतो. नेहा त्याला अजिबात सोडत नव्हती. जॉनी म्हणतो, नेहू किती घाबरते आता, आलो आहे ना आपण घरात, शांत हो बघू. नेहा म्हणते, हं, चला जेवण करून घेऊ. उद्या बाबा येणार आहेत घ्यायला, परवा भाऊबीज आहे ना. जॉनी म्हणतो, हं, उद्या पाडवा पण आहे. ती माहेरी जाणार म्हणून त्याला अस्वस्थ वाटत असतं. आज पाडवा. नेहा आणि जॉनीचा पहिला पाडवा. नेहा आज लवकर उठून तयार होते. आज माहेरी जायचं होतं म्हणून मॅडम खुश होत्या. ती खाली आली. किचनमध्ये पाय ठेवणारच की मेड तिला अडवत मेड म्हणते, मॅम तुम्हाला काही हवं असेल तर मला सांगा, मी देते. तुम्ही हॉलमध्ये जाऊन बसा प्लीज. मॅम सरांना माहिती पडलं की तुम्ही किचनमध्ये आला आहे होतात तर माझं काही खरं नाही. नेहा राग गिळत हॉलमध्ये जाऊन बसते. मेड तिला चहा आणून देते. थोड्या वेळात अखिल आणि सलोनीही येतात. अखिल म्हणतो, वहिनी आम्ही जे ऐकलं ते खरं आहे का? तू आज माहेरी जाणार आहेस का दोन दिवसांसाठी? नेहा म्हणते, हो, आज बाबा येणार आहेत घ्यायला. सलोनी म्हणाली, वहिनी तू गेल्यावर मला नाही करम राहणार. नेहा म्हणते, मग तुम्हीही चला माझ्यासोबत. हं? तिथे तुम्हाला आरुषी आणि सिद्धू सिद्धूही आहेच की. अखिल म्हणतो, खरंच आम्ही येऊ शकतो का तुझ्यासोबत? नेहा म्हणते, हां येऊ शकतो ना. ते फक्त माझं घर नाही आहे, तुमचंही घर आहे. पण एकदा तुमच्या त्या सडू भाईला विचारा, त्याला चालणार आहे का? नेहाचं बोलणं वरून येणाऱ्या जॉनीने ऐकलं तसं त्याच्या कपाळावर आठ्यांचं जाड पसरलं. तरी स्वतःला नॉर्मल दाखवत म्हणतो, काय चालू आहे? सलोनी म्हणाली, बाई मी आणि अखिल वहिनीसोबत जाणार आहे, जाऊ ना? जॉनी म्हणतो, हं.
एवढंच उत्तर देतो. नेहा म्हणते, तुम्ही बसून घ्या, मी आलेच ताट घेऊन ओवाळायला. जॉनी पाटावर जाऊन बसतो. नेहा त्याला ओवाळते. तो तिला गिफ्ट म्हणून डायमंडचा कमरबंद देतो. नेहाचे तर डोळेच विस्फारले होते तो कमरबंद बघून. जॉनी म्हणतो, हे तुझ्यासाठीच बनवून घेतलेलं आहे, अस्सल हिऱ्याचं आहे. नेहा म्हणते, मला एवढं महाग गिफ्ट नको आहे, मला फक्त तुमच्याकडून एक प्रॉमिस हवं आहे, जे वेळ आल्यावर मी मागेल. जॉनी म्हणतो, हे राहू दे, तुझं प्रॉमिसही पूर्ण करेल मी. नेहा म्हणते, मला नको आहे ते. जॉनी म्हणतो, फेकून दे मग ते. नेहा म्हणते, ठीक आहे, घेते. नेहाचे बाबा तिला घ्यायला येतात. ती रूममध्ये बॅग घ्यायला येते. जॉनीही तिच्या मागे. जॉनी म्हणतो, जाणं गरजेचं आहे का पिल्लू? नेहा हसून म्हणते, हो मग, प्रत्येक लग्न झालेली मुलगी जाते माहेरी. दीदीही येत आहे. जॉनी म्हणतो, उद्या संध्याकाळी मी तुला घ्यायला येईल. नेहा म्हणते, हं. तिला माहिती होतं त्याच्या समोर डोकं आपटून काहीच फायदा नाही, ते तो त्याच्या मनासारखंच करेल. जॉनी म्हणतो, पिलू, मी तुला दिवाळी गिफ्ट तर दिलं, पण मला तुझ्याकडून रिटर्न गिफ्ट पाहिजे. नेहा म्हणते, काय पाहिजे तुम्हाला? मी काहीच नाही आणलं तुम्हाला द्यायला. तुम्ही सांगा तुम्हाला काय पाहिजे, मी देईल आणून. जॉनी म्हणतो, नको, माझं गिफ्ट मीच घेतो. जॉनी तिला काही कळायच्या आत जवळ खेचतो आणि ओठांचा ताबा घेत तिला किस करायला लागतो. तीही आज विरोध न करता शांत उभी असते. त्याचं मन भरताच तो तिला सोडतो. त्याने किस केलं तरी ती काही रिॲक्ट नाही झाली. ती तिला अशा त्याच्या वागण्याची सवय झाली होती. नेहा म्हणते, खाली जायचं का? बाबा वाट बघत असतील. दोघे खाली येतात. नेहा तिच्या बाबांसोबत माहेरी निघून जाते आणि जॉनी त्याच्या कामाला लागतो. नेहा घरी जाताच तिचे दोन्ही भावंडं खुश होतात. तिला सोडत नसतात. आज आईने सगळं नेहा आणि मितूच्या आवडीचं केलं होतं. आरुषी म्हणते, काय आई, सगळं आज दोन्ही दीदीच्या आवडीचं केलं, आम्ही काय गुन्हा केला गं तोंड पाडून. आई म्हणाली, तुझं लग्न झालं ना, तुझ्या आवडीचंही करून देईल. आरुषी म्हणते, आई मी अजून लहान आहे, आताशी मी अकरावीला आहे. अशीच नोकझोक करत सगळे जेवतात. अखिल आणि सलोनीही नेहासोबत गेले होते. अखिल म्हणतो, काकू जेवण एकदम भारी होतं, मज्जा आली. आई म्हणाली, अजून घे ना मग बाळा. आरुषी म्हणते, जास्त खाऊ नकोस, फुगून फुटशील हां. अखिल म्हणतो, तुला काय करायचं आहे, तू तुझ्याकडे बघ आधी. नेहा दोघांना दम देते तसे दोघे गप्प बसतात. सगळे जेवण करून रूममध्ये येतात. सलोनी आरुषीच्या रूममध्ये झोपणार असते तर अखिल सिद्धूच्या रूममध्ये, नेहाही रूममध्ये येते. मितू वीरला झोपवायला निघून जाते. नेहा बाल्कनीत येते. नेहा मनात जॉनीचा विचार करत असते. काय करत असतील हे? आले असतील का? का हे असं काम करतात हे, ज्यात जीवाला धोका आहे? मला भीती वाटते, मला त्यांची आठवण येते आहे. मला हे आवडू लागले आहेत का? ते जवळ येतात, मी त्यांना विरोधही करत नाही. मला आवडतं त्यांचं जवळ येणं, पण मला त्यांचं प्रोफेशन नाही आवडत.
नेहा विचार करतच झोपून जाते. इकडे जॉनीही तिचाच विचार करत असतो. सकाळी नेहा लवकर उठते. आज भाऊबीज असते. नेहा तयार होऊन येते. खाली तिची आई असते. आई म्हणाली, उठलीस बाळा? चहा आणते तुला. नेहा म्हणते, हं. आई, दी उठली नाही अजून? आई म्हणाली, उठला गं वीर ही उठला उठला ना, त्याचं आवरत असेल. मी काय म्हणते नेहा, तुम्ही मनावर घ्या आता. नेहा म्हणते, कसलं मनावर घेऊ आई? आई म्हणाली, जॉनीचं आणि तुझं बोलणं झालं असेल ना त्यावर? तुम्ही बाळाबाबत काही बोलता का? नेहा म्हणते, आई अगं माझं लग्नाला अजून महिनाच झाला आहे, इतक्यात बाळ? वेड लागला आहे का तुला? आई म्हणाली, मी विचारलं फक्त, एवढं काय चिडतेस? आणि आता जरा जेवण बनवायला शिकून घे. नेहा म्हणते, हं. मनात, तुझाच जावई मला किचनमध्ये पाय ठेवू देत नाही आणि म्हणे जेवण शिकून घे. दुपारी नेहा सिद्धूला ओवाळते. सिद्धू तिला पैंजण देतो. सगळे एक एक करत ओवाळतात. मितू आणि आरुषीला देखील तो पैंजणच देतो. सलोनी अखिलला ओवाळते. अखिल सलोनीला ब्रेसलेट देतो. अशा प्रकारे दिवाळी मस्त साजरी झाली होती. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हां, थोडा स्पीडमध्ये बोलल्या गेलेले आहे, त्यासाठी सॉरी, समजून घ्या.